आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या वतीनं सोलापुरातील अनाथ, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा सोहळा मोठ्या थाटात आणि उत्साही वातावरणात संपन्न झाला. हा सोहळा रविवारी सकाळच्या सुमारास भवानी पेठेतील किरीटेश्वर मठात पार पडला.
दप्तर आणि कंपास, पुस्तकं, वह्या, बॅग, कंपास वही, पेन्सिल, बुक, कंपास, पेन्सिल, पट्टी, खोल रबर, शार्पनर, बॅग.
और और हाँ हाँ. अभी खुश है क्या तू?
हाँ.
खुश है क्या अभी?
हो.
यंदा या उपक्रमाचे पाचवे वर्ष होते. सदरचा कार्यक्रम सोलापूरचे माजी पोलीस अधीक्षक तथा मुंबईतील सी बी आयचे डी I जी वीरेश प्रभू यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आला. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आस्थाचे संस्थापक विजय छंचुरे व महिला अध्यक्षा निलिमा हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा विधायक उपक्रम पार पडला. याप्रसंगी किरीटेश्वर संस्थान मठाचे स्वामीनाथ महास्वामीजी, मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे, doctor Nitin Rathi, Sangeeta Gandhi, advocate Neeta Mankani, doctor Meena Gaikwad, advocate Smita Alange, Raju Haushetti, Mithun Shah, Rajesh Halkude, Amit Kamble, Suraj Raghuji, Kiran Kore, Vishal Langade, Vidya Mane, Suraj Jamma आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी टाळ्या व शिट्टीच्या निनादात पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार आस्थाचे विजय छंचुरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गुलाबपुष्प व तुळशीचे माळ देऊन करण्यात आला. दरम्यान मंगेश चिवटे यांनी स्वामीनाथ महास्वामीजींना आसन देत त्यांचा मान राखला. आस्था फाउंडेशनचा गोरगरिबांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम स्तुत्य असून याद्वारे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास होणार असून जंगलातील आग विझवण्याचा छोट्याशा चिमणीप्रमाणे कार्य आहे, ते समाजाला दिशा देणारे असल्याचे गौरवोद्गार मीना गायकवाड व किरण कोरे यांनी आपल्या मनोगतातून काढले.
हे आस्था फाउंडेशन अशा स्वरूपाची एक काम करणारी संघटना आहे की खरोखर समाजकारण करते आणि कुठल्याही प्रकारच्या प्रसिद्धीला मी आताच मॅडमना म्हणलं की दरवेळी आम्ही येतोय, आमचा सत्कार कशाला, सरांचा करा की जे जास्त म्हणजे काम करणारी जी मंडळी आहे त्यांच्यामध्ये ते प्रमुख असतात.
आस्था
आस्था रोटरी फाउंडेशन एक चिमणी आहे आणि ही चिमणी स्वतःच्या चोचीतनं ती आग विझवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि आज आपल्या या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे आहेत यांच्याकडे तर चिमण्यांचा थवा आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण.
विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या शालेय साहित्यामध्ये स्कूल बॅग, वह्या, कंपासपेटी, पेन्सिल आदी शालोपयोगी साहित्याचा समावेश आहे. समाजातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्याचा उपक्रम आदर्श आहे. अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांची नवीन पिढी भारताला प्रगतीपथावर नेण्याचे काम नक्कीच करेल, असा आत्मविश्वास आस्थाच्या महिला विभागाच्या अध्यक्षा निलिमा हिरेमठ व बी एस एन एलचे अधिकारी अमित कांबळे यांनी व्यक्त केला आहे.
आज आस्था फाउंडेशनकडून इयत्ता पहिली ते आठवी या सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा लहान मुलापासून आठवीपासून ते पहिलीपासून ते आठवी या विद्यार्थ्यांना वह्या, कंपास, पेन्सिल, पेन सगळं जे साहित्य शालेय साहित्य वाटप करण्यात आले.
आस्था रोटी बँकेच्या स्तुत्य उपक्रमास समाजातील जे दानशूर व्यक्ती आहेत ते मोठ्या उत्साहाने आपला योगदान या ठिकाणी देत असतात. त्याच्याच निमित्ताने हे जे विद्यार्थी आहेत हे उद्याच्या भारताचं भवितव्य आहे. हे विद्यार्थी जर शिकले तर भारत हा नक्कीच प्रगतशील होईल.
याच सोहळ्यात प्रमुख अतिथी मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आस्थातर्फे त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. टाळ्यांच्या कडकडाटातच विद्यार्थ्यांनी चिवटेंना शुभेच्छा दिल्या. आपले सोलापूरशी ऋणानुबंधाचे नाते असल्याचे सांगत मुख्यमंत्री विशेष अधिकारी मंगेश चिवटे यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत मनोगतात पुढे म्हणाले की आस्थाच्या शालेय साहित्य वाटपाचा विधायक उपक्रम आदर्शवादी आहे. जात, धर्म, पंथ, पक्ष हे सारं विसरून समाजहिताचे काम करा. पर्यावरण संवर्धनासाठी वृक्ष लागवड करण्याची चळवळ उभारण्याची गरज असून त्याद्वारे मोठी क्रांती घडेल, असा आशावाद चिवटे यांनी व्यक्त केला.
राजू शेट्टी सरांना म्हणलं की मी नक्की या कार्यक्रमाला येईल, कारण माझं शिक्षण देखील मॅडम याच सोलापुरामध्ये सुएज गुरुकुलमध्ये झालं होतं. मुलांना तुमच्यासारखाच तुम्ही आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी एकत्र बसला आहात त्याच पद्धतीनं याच सोलापूरच्या सुएज गुरुकुलमध्ये मी देखील दहावीला या ठिकाणी शिक्षणासाठी होतो. आणि म्हणून त्या पुन्हा एकदा आठवणी जागवण्यासाठी किंबहुना या सोलापूरच्या मातीच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आवर्जून म्हणलं आपण या कार्यक्रमाला जाऊयात. या उपक्रमाच्या अनुषंगानं जे जे विविध उपक्रम या ठिकाणी आस्था रोटी बँक, विनोदजी चिंचोरे आणि सगळे त्यांचे राजू होशेट्टी जे असतील, सगळे त्यांचे स्वयंसेवक जे राबवत आहेत त्यांना एक अल्पशी मदत म्हणून रोख अकरा हजार रुपये आता या कार्यक्रमाच्या ठिकाणीच मी माझ्याकडून एक छोटीशी भेट देणार आहे. आणि फक्त ही भेट देऊन मी थांबणार नाहीये मॅडम. स्वामीजी, येणाऱ्या काळामध्ये जे जे काही सार्वजनिक उपक्रम, समाजहिताचे उपक्रम आस्था रोटरी लायनच्या माध्यमातून जे जे काही राबतील त्यासाठी देखील माझ्या परीनं जे जे काही खारीचा वाटा उचलणं शक्य आहे ते मी नक्कीच उचलेल, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आश्वस्त करतो. किरणजी, आपण सकाळी रसूल पठाण यांच्या घरी होतो, त्या ठिकाणी आपला विषय झाला की राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण समाजातील सर्वसामान्य सर्वच गोरगरीब गरजू रुग्णांना त्यांचे जात पात पक्ष पंथानं मदत करता रुग्णसेवा करत आहोत. आणि आज सकाळी आपला विषय झाला, या ठिकाणी देखील आपण बघतोय एक असा उपक्रम आहे, या ठिकाणी सर्व जाती धर्माची मुलं आहेत, हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, बौद्ध आहेत, विविध जाती धर्मातील मुलं आहेत, मात्र मुलं ही देवाघरची फुलं आहेत. आणि जे एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्याला शिकवण दिली आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये देखील काम करत असताना आपण जात धर्म पंथ पक्ष विसरून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. ज्या दिवशी हे सगळं काम करत असताना जाती धर्मी जात धर्म पंथाचा पक्षाचा विचार तुमच्या मनाला शिवेल, जेव्हा विचार तुमच्या डोक्यामध्ये येईल तेव्हा तेव्हा तो आपल्या सामाजिक कार्याचा पराभव असेल. आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचं काम जेव्हा आम्ही हातामध्ये घेतो, मग ते शैक्षणिक उपक्रम असतील, सामाजिक उपक्रम असतील, वैद्यकीय उपक्रम असतील, सगळे उपक्रम आपण सर्व जाती धर्माच्या पंथाच्या पक्षाच्या लोकांना घेऊन या ठिकाणी काम करत आहोत. आणि म्हणून व्यासपीठावर देखील स्वामीजी एक आध्यात्मिक क्षेत्रातलं धर्मपीठ आहे, राजकीय क्षेत्रातलं एक विद्यापीठ आहे राजोबा शेट्टी, आणि वैचारिक पीठातलं बसव कथाकार या ठिकाणी किरणजी कोरे, असा त्रिवेणी संगम आजच्या या दिवशी जुळून आलाय.
प्रमुख अतिथी मंगेश चिवटे यांनी विद्यार्थ्यांकडून देशी झाडे लावण्याची शपथ वदवून घेतली. तसेच त्यांनी आस्थाच्या सामाजिक व विधायक कार्यास रोख अकरा हजार रुपयांची देणगी देऊन संस्थेला मदतीचा हात दिला. विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन आपली प्रगती साधावी, जेणेकरून स्वतःसह समाजाची, देशाची उन्नती साधण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांनी आपल्या भावी जीवनात समाजहिताचे कार्य करावे, असे आशीर्वचन किरीटेश्वर संस्थान मठाचे स्वामीनाथ महास्वामीजी यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
एज्युकेशन तोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत तुम्ही मागं राहणार. हे तुमचं हे आहे ना, मागणं हे होणार. तुमच्या घरी कोण तर I S officer व्हायला पाहिजे, कोण तर एक टीचर व्हायला पाहिजे, कोण तर एक नोकर व्हायला पाहिजे. तोपर्यंत तुमचं आर्थिक परिस्थिती सुधारणा होत नाही तोपर्यंत हे होणारच भारतामध्ये. आता अमेरिकेमध्ये म्हणा, आमच्या एक पोरगा स्टुडंटमध्ये आहे, तर कोण सुद्धा असं कोण काम करत नाही, स्वतःहून काम करते, स्वतःहून राबते. तोपर्यंत एज्युकेशन चांगलं करायला पाहिजे.
शालेय साहित्य हाती पडताच उपस्थित विद्यार्थी वर्ग आणि पालकांच्या चेहऱ्यावर आनंदाच्या छटा उमटल्याचे दिसून आले.
काही बालगोपाल विद्यार्थ्यांनी शालेय साहित्य मिळाल्याबद्दल समाधान मानत आस्थाचे ऋण व्यक्त केले. सदरचा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आस्थाच्या कांचन हिरेमठ, साधना संधवी, नीला अकुर्डे, अनिता तालिकोटी, संगीता छंचुरे, निनाद अकतनाळ, कल्पना कोळी, सुरेखा पाटील, स्नेहा मेहता, प्रतीक्षा लोखंडे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, अविनाश मर्चेला या मान्यवर पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. या शानदार व सदाबहार सोहळ्याचे सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन स्नेहल वनकुद्रे व पुष्कर पुकाळे यांनी केलं. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदरचा कार्यक्रम न भूतो न भविष्यती असाच ठरल्याचे चित्र पाहायला मिळाले.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.